ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे दुर्गा दौडला प्रारंभ. पहिल्या दिवशी धारकऱ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग. उगार खुर्द येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दुर्गा दौडला आजपासून सुरुवात करण्यात आली. पहाटे शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीजवळ प्रेरणा मंत्र व ध्येय मंत्र म्हणण्यात आले. ग्रामदेवी श्री लक्ष्मीदेवी मंदिरात आरती करून ज्येष्ठ नागरिक रामचंद्र कुराडे यांच्या हस्ते आरती करून दौडला प्रारंभ करण्यात आला.
पहिला दिवस दौड मराठा गल्लीतून इतर मार्गाने जाऊन परत शिवतीर्थ येथे येऊन सांगता करण्यात आली. दौड मार्गात गल्लीत व घरोघरी रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. घरोघरी भगवा ध्वजाची पूजा करण्यात आली. फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. एन वाय ग्रुप चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची व छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा करून देखावा सादर करण्यात आला. दौडमधील धारकऱ्यांना एन वाय ग्रुपमार्फत दुधाची व्यवस्था करण्यात आली होती. दुर्गा दौडमध्ये महिला, मुली, तरुण मुले, वयस्कर मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावर्षी दुर्गा दौड अकरा दिवस होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.